आदिवासी विकास मंत्री गडचिरोली दौऱ्यावर. एम I D C गडचिरोलीतील कारखान्यांची तपासणी. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजय गावित गडचिरोली जिल्हा एम I D C कॅम्पसला भेट दिली. त्यामध्ये त्यांनी तिथे बांधण्यात येत असलेल्या आईस्क्रीम फॅक्टरीच्या मशीन्सची पाहणी केली. तसेच बांबूपासून बनवलेल्या सात वस्तूंची आणि गडचिरोली जिल्ह्याची ओळख असलेल्या बांबू कंपनीचीही पाहणी केली. तसेच तिथे बनवलेल्या वस्तू आणि रोजगाराबाबत चर्चा केली. त्यातून निर्माण होणारे भविष्यात असे कार्यक्षम कार्य करण्यासाठी व जिल्ह्यातील लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी सदैव पुढे आल्याचे आश्वासन आदिवासी विकास मंत्री विजय गवईत यांनी यावेळी दिले. या कार्यक्रमात गडचिरोली विधानसभाचे आमदार डॉक्टर देवराव होडी, गडचिरोली बीजेपीचे जिल्हाध्यक्ष व इतर भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. गडचिरोली विधानसभेचे माजी आमदार डॉक्टर नामदेवराव उसेंडी, देसाईगंजच्या माजी नगराध्यक्षा जेसा मोटवानी, गडचिरोलीचे जिल्हा दंडाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपविभागीय अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. आदिवासी विकास मंत्री यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करण्यात आले व जिल्ह्यातील अनेक समस्यांवर चर्चा केली. जिल्ह्यातील आदिवासी समाजाला रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्याचे आवाहन केले. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four aapki awaz.